बघा, ही बघा आपली तर. नमस्कार बाई, मस्त बाप्पा बघा, Ganpati bappa morya.
माझ्या दहा खाऊन झाल्या.
नमस्कार मंडळी, good morning. Good morning Uma. आणि कुठे चालली?
चला, गुड मॉर्निंग.
गाडीमध्ये नाही जायचं आपल्याला. मावशी नमस्कार, गुड मॉर्निंग. बरी आहेस? <laughs> बाबा आमचा का आमचा नाही मग कोण? हो हो, असू दे. काही चालली गणपतीला? हा, गणपतीला पाया पडायला आम्ही चाललोय अलिबागला. तरीनी जायचं आहे, चल.
हाँ,
गाडीत नाही तरीनी, अजून रोरो चालू नाही झाली, नाहीतर गाडी टाकली असते आपण रोरो मध्ये. आलोय आपल्या जेटी जवळ आणि जेटी जवळ आल्या आल्या बघा चिंबोरी जोखताना दिसते आपला मित्र.
पेन में अगर मेरा कुछ नहीं होता तो
चिंबोरी घेतोयस? हा, हे बघा किती चिंबोरी घेतली. का काय झाला एवढा मोठा चिंबोरा आणलास तू आणि लाजतेस?
क्यूटनेस लाल कलर का.
अरे क्यूटनेस.
हे बघा, हे बघा कसली मोठी कुर्ली दाखवली मित्रांनो.
हाँ, ये क्या मेरे ऊपर से जा.
आणि आता आलोय आपण देवीदास काका आपले बेलापूरचे, त्यांच्या काट्यावर. तर काय कुर्ली आहे का बोंड्या? हा बोंड्या, एक एक किलो दोन दोन किलोची मोठी मोठी चिंबोरी घेऊन येतात बघा विकायला. बरं हो ना? हो काकी बरी आहे ना? हो चल. हो भैयाजी, माहिती आहे ना ने त्यांच्या गोडाऊन मध्ये गेलेलो, तुला मोठी मोठी चिंबोरी दाखवलेली.
येस.
फायनली आलोय आपल्या जेटीवर, जिकडनं तुम्हाला तर भेटणार आहे. आणि या गाडीने जात होती ना, तर आज आपण तरीनी प्रवास करणार आहे.
हम्म तर मध्ये
नमस्कार नमस्कार, काय नाव कुठला?
अजिंक्य कोहली, मांडवा कोलीवाडा.
मांडवा. मांडव्यावरनं आलाय बघा आपला मित्र. गणपतीला सुट्टी नाही तर मम्मा सांगितलंच नाही आपण कुठं चाललोय.
हो, आपण अलिबागला चाललेलो आहे आणि अलिबागमध्ये आपल्या निखिल राऊत यांच्या घरी आप- गणपतीला चाललो.
काय सांगणार कुठं चाललोय आपण? हा बरोबर.
आपल्याला आमंत्रण आहे गणपतीसाठी.
हा हा आणि फार्म हाऊसला गेलो ना आपण निखिल चाचूच्या, त्यांच्याच घरी गणपती बाप्पा आहे, तिथेच चाललोय.
ते आपण फार्म हाऊसला गेलेलो बघ अलिबागला.
तुला या होडीत जायचं आहे का तरीच जायचं आहे?
खरं आले काय?
तरी
या होडीत नाही जायचं ना? ही बघा आपली तर. आणि याच्यातच जायचं आहे आपल्याला.
हे बाई, ते स्लिप होईल, थांब.
हा थांब, स्लिप होईल, हात पकड. चला तर फायनली आलोय वर आणि आता आपल्या गावाचा नजारा बघा एक. द्रोणागिरी आई मातेचं मंदिर, आपला द्रोणागिरी डोंगर आणि ही Karanja जेटी हे बघा. आणि इथे मच्छीमारांची बोट झोला मारून आली बघा. मामा ठीक आहेस ना?
हा हा,
भरपूर दिवसांनी प्रवास करते तरीचा.
हलते रे पण
हा चक्कर वगैरे नाही येणार ना?
होते थोडा,
आली तर एक डुबकी मारून ये समुद्रामध्ये. हा <laughs> चला आता जाऊया ना.
पटकन निघेल ना. हा, Morya.
चला Ganpati Bappa.
मी इथून उडी मारू? खाली बघायला होत नाही बाबा, चक्कर येते.
ही तुला स्विमिंग येते ना?
मला सायकलिंग येते.
सायकल चालवायची पडल्यावर. आणि आपल्याला जेटीवरती घ्यायला बघ कोण आलाय, निखिल.
हा, तू बोला ना. ये निखिल, हाय.
हाय. <laughs> तिथंच थांबायचं ना.
<laughs> तो पण शूट करते <laughs>
आलो आलो, चला आलोय आपण. कसा होता उमा प्रवास?
अरे काय आहे, झटपट पोहोचलो. दोन दोन तास लागतात आपल्याला.
खुश झाली ना? काय नाही ना?
नाही चल.
हा, क्रूज मध्ये भरपूर उलट्या केल्या तिने.
हो, आता आपण जाऊया खाली.
इथे बघा एकदम आरामात. चला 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 उतरा. मस्त होता हा प्रवास. नवीन बोट आहे का ही?
हा, नवीन आज अं, सहा दिवस झाले चालू करून.
हा,
कोण आहे?
काय बोटीचं नाव काय?
आयुष्य.
आयुष. आयुष आयुष तर सेवा. मस्त मस्त वाटला प्रवास. पंचवीस रुपये तिकीट आहे ना? हा चालेल चालेल, चला धन्यवाद. हा, भरपूर दिवसांनी रेवस जेटी. हा, रेवस जेटीवरनं जाणार आपण अलिबागला.
ये डिफरंट एक्सपिरियन्स.
हा, हे बघा इथे पाणी येते हा संपूर्ण.
हा
आता सुकलंय पाणी आणि इकडनं अच्छा स्कूट्या वर घेऊन जातात आपले स्कूटर.
हा बरोबर. आता बंद आहे.
आता बंद आहे, समुद्र रफ आहे ना म्हणून बंद आहे.
हा हा मस्त.
आणि निखिल नमस्कार, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हो
<laughs> आणि thank you इथपर्यंत न्यायला आलास आम्हाला.
हा
<laughs> चला जाऊया.
लवकर.
हा, Revas jetty full of mangroves. हे बघा पूर्ण आजूबाजूला तुम्हाला मँग्रोव्स.
किती लवकर पोचलो आपण. दोन तास लागते नाही तर वीस मिनिटं.
<laughs> हा, नेहमी आपण गाडीने प्रवास करतो ना, हा पण तरीचा प्रवास बघ कसा असतोय, छान एकदम.
हो, बसल्या बसल्या पोचलो.
हा, हे बघ हे मँग्रोव्स, मँग्रोव्सची झाडं.
मँग्रोव्ह झाडे.
अनया माहिती आहे ना मँग्रोव्स तुला?
हा
तरीचा प्रवास केला ना, आता आपल्या मर्सिडीज मध्ये जाऊया.
येस. <laughs>
चल अनया.
चला.
चला Ganpati bappa हा, तर फायनली आलोय आपण निखिलच्या घरी.
morya. हॅलो,
नमस्कार.
नमस्कार. आहे, कसे आहेत?
नमस्कार, कसे आहेत भाई? मस्त.
मस्त.
हो हो
आम्ही मस्त थांबून थांबून फिरून फिरून आलो.
हो.
हा, मला होतो होता प्रॉब्लेम, मला जमत नाहीये, पण ठीक आहे, ऍडजस्ट झाले.
पहिलीच घाबरलेली, नंतर ऍडजस्ट झाली. हा हो हो
हा, ते डोक्यातच असते ना की काहीतरी होईल, उलटी होईल <laughs> असं.
हा हा. आणि गणपती बाप्पा बघा, Ganpati bappa morya. आणि आणखी एक ब्लॉगर दिसतोय बघा तुम्हाला. काय नाव याचा? स्मित. हाय स्मित. हम्म. कशी आहे मूर्ती? मस्त ना एकदम. हा, पेटा बघा कसा बांधलाय मस्त गणपती बाप्पांना.
तर इकडे निखिलचे पप्पा दिसत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हो, मस्त वाटलं गणपती बाप्पा छान एकदम डेकोरेशन केलंय.
आवडलं ना तुम्हाला ते गाणं?
हो, खूप खूप छान वाटलं. हो, तर किती दिवसाचा असतो आपला गणपती बाप्पा?
गौरीबरोबर विसर्जन.
गौरी गणपती ना? हां, सातव्या दिवशी जाणार.
हां, गौरी गणपती सातव्या दिवशी जाणार.
हां, आणि आणखी काय काय होत असतं म्हणजे गणपती बाप्पा? हां,
गणपतीच्या व्यतिरिक्त तर रात्रीचं थोडं जागरण, खेळणं, हे ते सगळं.
तर आज आम्ही आलोय तर काय प्लॅन केलाय तुम्ही?
आज थोडंसं खेळण्याचे पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस ते सगळं, थोडंसं खेळ, डान्स, मग तुमचा उमाचा डान्स, अनायचा डान्स, तुझा
<laughs> हां, चॅलेंजेस तयार केलेत. हां. <laughs>
माझा डान्स नको,
डान्स.
हां.
माझा डान्स तिथेच बरे आपल्या घरी हॉलमध्ये.
नाही, चॅलेंज आहे तर चॅलेंज करणारच.
चॅलेंज आहे. हे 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 आता तुझंच घर, तुमचंच घर आहे ना?
हा. हम्म. हो, चॅलेंज करणार ती करणार. हा हा,
तुझ्यासोबत करू हा.
हां, तुम्ही दोघं करा.
पण तुम्ही पण करायचं. हा हा हा, निखिल तू पण करायचा आणि भाई तुम्ही पण करायचं, सर्वांनी करायचं चॅलेंज.
हो हो, सगळे नाचतात, सगळे सगळे नाचतात.
हा, तर मजा येणार आहे आज मंडळी. आपण आलोय निखिलच्या घरी गणपती बाप्पांच्या इथे. भरपूर काही प्लॅन केलेला आहे सर्वांनी. ओके, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा.
नक्की नक्की एन्जॉय करा सगळ्यांनी.
हां वहिनी, तुम्ही पण करणार ना चॅलेंज?
देवी
हो. चला, दुपारचं जेवण वगैरे झालंय आणि आता आपण आरतीसाठी आलोय. आणि बघा सर्वांनी मस्त एकदम छान लुक केलाय. हां भाई, कुर्ता आहे ना, कुर्त्यामध्ये मस्त आरती घेणार. हा बघा निखिल, हां, आणि मंदार भाई इकडे पण तिकडे आणि मानस, सर्वजण रेडी आहेत ना? हां, आणि उमानी उमानी पण बघा नवीन ड्रेस घातलाय. हां, आणि ढोलके वाजक बघा कोण आहेत आज आमचे. रेडी आहेत ना सर्व? हम्म, चला Ganpati bappa morya मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
तर निखिलचे मित्र आलेत बघा.
आता जास्त जण वाढलेले. उभे राहा, उभे राहा,
हॅलो हॅलो.
हाय करा.
आणि इथे बघा पाणीपुरी कॉम्पिटिशनला सुरुवात झाली. निखिलचे मित्र आलेत सर्व. निखिल वर्गमित्र आहेत ना हे सर्व? हा, सर्व वर्गमित्र आलेत आणि आता कॉम्पिटिशन करणार. ओळख करून दे. माझं नाव अर्चना पाटील, बारावीला पन्नास टक्के तशी तशी. सर्व रेडी आहेत ना? काय नियम काय आहे? स्वतःची पाणीपुरी स्वतः बनवायची आणि स्वतः स्वतः बनवायची आणि खायची. जो सर्वात जास्त खाणार तो जिंकणार.
बघ हा चालू झाला. ए ए भाई चालू व्हायचंय.
तर आता कॉम्पिटिशन मध्ये प्रणीत पण जॉईन केलेला आहे. प्रणीत खाऊन झालाय ना, आता नेक्स्ट स्टार्ट झालाय फक्त.
माझ्या दहा खाऊन झाल्या.
तुझा दहा संपला.
खोट खोट बोलायचं नाही.
<laughs> इथे भारी कॉम्पिटिशन चालू आहे बाबूचा, ब्ल्यू बाबूचा आणि निखिलचा.
मी मुद्दाम कमी खातोय, लहान पोरं जिंकली पाहिजे.
हो हो बरोबर बरोबर. तीस झालं मानस होते आणि तीसच्या वरती कोण नाही ना आतापर्यंत. अनाया किती स्टॉप झालं? किती? नाईन्टीन. अरे वा वा वा, not bad. Nineteen is not bad. Twenty twenty करून टाक, ट्वेंटी. <laughs> झोपून पंचवीस, इथे तीस, चाळीस चाळीस. अरे स्मितला तर विचारलंच नाही. वीस झालंय, स्लो आहे तो.
आणि
तर मंडळी, आता मानस दादाचे झालेले आहेत फोर्टी पाणीपुरी.
ये तालिया. आता ब्रेक घेते तो, ब्रेक.
तर स्मित दादा आहे, त्यांनी पण आता क्विट केलेलं आहे.
काय चार तास झाले.
किती पाणीपुरी खाल्लं तुम्ही? फोर्टी पाणीपुरी खाल्लेलं आहे. केला किती? मंडळी, सेकंड स्पॉटलाइट इथे आहे. Forty to go, only four puris remaining,
Four puris,
Five five
five puris remaining.
five puris.
इथे Last बाकी आहे, नाही ते पण खाल्लं.
Eiffel Tower.
फॉर्टी. एफिल टावर दादा, एफिल टावर दादाचा झालेला आहे forty. Round of applause from Manas दादा.
Fifty fifty Manas पन्नास ना.
Half century.
Panipuri challenge Manas जिंकला ना? हा, okay, all the best. हो, Nikhil Nikhil start. ओ आ चला बाय, thank you. <laughs> Ganpati Bappa.